वर्धा येथे आयोजित ओबीसीची सभा सोडून ओबीसीचे नेते तसेच राज्याचे मंत्री छगन भुजबळ हे मुंबईला निघून गेले. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहे. हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली तेव्हापासूनच मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत जोरदार चर्चा सभागृहात सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या चर्चेवर सर्वच पक्षाच्या नेत्यांनी भुजबळ यांना टार्गेट केलं आहे. तर दुसरीकडे छगन भुजबळ देखील सभा घेऊन जशास तसं उत्तर देऊन ओबीसींची बाजू मांडत आहे. याच पार्श्वभूमीवर काल वर्धा येथे ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्या मेळाव्यात छगन भुजबळ विरोधकांना काय उत्तर देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. पण वर्धा येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेला गर्दीच जमली नाही. त्यामुळे भुजबळांनी सभेकडे पाठ फिरवली. अनेक नेत्यांनी त्यांना सभेला येण्याची विनंती केली. काही नेते त्यांना घ्यायला देखील गेले. मात्र भुजबळांनी घशात संसर्ग झाल्याचं सांगून सभेला जाणं टाळलं असं बोललं जातंय.